रिस्की काम, रिस्की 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 काम चालू आहे, चालू आहे रिस्की काम. मित्रांनो ह्या रिस्की काम आहे बघा, तुम्ही बघू शकतास. हे बघा, ह्या बघा, पोता पोता इला इला वर इला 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 इला. नमस्कार मंडळी, मी guru patade, lifestyle कोकणवर तुमचा सगळ्यांचा मनापासून स्वागत. तर पाटे दिसता तर आमचा आवळेश्वराचा देऊळ, मी कायम ह्या देवळाबद्दल सांगत असते. आणि ही दिसता ती त्या देवळात असणारी बावडी. आणि ह्याच बावडेचा पाणी उन्हाळ्यात कमी, आता थोडासा कमीच आहे आणि मेपर्यंत अजून कमी होता. 3 मेला आमची पूजा असता, तोपर्यंत तेवढा पाणी काही टिकत नाही. त्यासाठी यंदा आमच्या वाडकऱ्यांनी सगळ्यांनी ठरवलं नाही की बावडीचा थोडासा आपण काम करून घेऊया. म्हणजे <clears throat> 33 फूट बावडी हा, त्याच्या खाली अजून थोडीशी खोदूच्या, तर खोदल्याच्या नंतर पाण्याची पातळी थोडीशी वाढत, त्याच्यामुळे आता खोदायचं काम कसा होता ह्या आज मी तुमका थोडक्यात दाखवतो प्रयत्न करणार आहे. जास्त उशीर न करता आपण व्हिडिओ डायरेक्ट सुरुवात करूया. चला काम कसं आता बघूया. तर म्हणजे ह्या बघा, हे बघा, हे असे लाकडाचे ठोंबे उभे केलेले आहेत, मजबूत आहेत. हे बघा, जमिनीत पुरलेले आहेत जवळजवळ 1.5 ते 2 फूट. आणि हा असा बांधकाम केलेला त्याचा, बांधकाम म्हणजे रशीन वगैरे हा बांधलेला आणि एक रशी पूर्ण त्या झाडापर्यंत नेलेली आहे. ती बघा, दिसतं तुमका असंच. बघा, ही रशी हा ना ती हे बघा, ती झाडापर्यंत गेल्या. आणि बावडीतला पाणी काढूचं पण काम चालू आहे बघा. तुमका मोटर चालू आहे दिसत असत. हे बघा, मोटर चालू आहे. बावडीतलं पाणी कमी झाला की हे काम चालू करणार. इंजिन वगैरे जॉईन करतात. इकडे ह्यो पिशव्यो कशा बांधतात काय समजत.
हा मोठं नाही वा.
हो पिशव्यो कशा बांधतास, काय नेमका कारण याचा?
ते यारीचे डबे, डबे यारीचे डबे
आ यारीचे डबे म्हणजे माती काढूसाठी असं काय?
बघितलं ना त्या बावड्या खालच्या?
मी नाही कधी बावडी खणताना नाही बघितले,
अरे ते खालच्या बॉडीवर आहे.
मी नाही बघितले, मी पहिल्यांदाच बघते.
चाय मी घेऊन येतच ना त्या.
हा मी नाही लिहिले, नाही मी नाही, तो दुसरं असं कोणतरी. तर ह्या बघा, ह्या ट्रॅक्टर हा, ह्या ट्रॅक्टर माका वाटतं ह्या खेचणार बरोबर ना?
तू चालू झाला की नंतर शूटिंग करतो.
नाही ती मी तोपर्यंत ही तयारी दाखवते.
तयार दाखवतो.
हो तयारी दाखवते, कंपनी नाही, मी व्हिडिओ बनवते ना. हो, ही तुमची तयारी कशी असते ती मी दाखवते. ह्या बघा, ह्या आमचा मंदिर, 3 मेला पूजा, सगळ्यांनी यावा. ह्या पूजेबद्दलची एक रील मी नक्की बनवीन. तोपर्यंत ह्यांचं काम होईपर्यंत आपण मंदिरातनं जाऊन येऊया. चप्पल काढूया.
कृपा माझ्या आवळेश्वराची. या देवाचं नाव घेतल्याच्या नंतर माझी प्रत्येक कामं होतात, पण त्यासाठी आपण पण थोडासा प्रामाणिक राहावंच लागतं. तर मंडळी 3 मेला आमच्या ह्या, थांबा जरा मी फ्रंट कॅमेरा चालू करतोय, तोपर्यंत आमच्या तुम्ही मंदिर थोडासा बघून घ्यावा. ह्या आतमधनं असं दिसता. मगाशी ही वाजवली मी घंटा, ही एक घंटा, त्याच्यानंतर नंदी, त्याच्यानंतर आतमध्ये मस्त ह्या आवळेश्वर प्रसन्न लिहिलेला वर्षुबलाभ हा. ह्या बाकीच्यो घंटा ह्या मंदिरात दर सोमवारी आरत केली जाते. आणि ही सगळी देणगीदारांची नाव होती बघा, सगळी देणगीदार म्हणजे जेव्हा जीर्णोद्धार झालो तेव्हाची देणगीदारांची सगळी नावे. आणि ह्या आमचा स्टेज आणि समोर दिसता तोच तो आमचो सालवो डोंगर. समोर दिसता एकदम काळो स्पॉट हा ना डोंगराच्या वर मध्यभागी, तोच तो नवरो हा. आता मी झूम करतोय, जरा थांबा. हो बघा, ह्योच तो नवरो. आणि त्याच्या आजूबाजूक नवरी हा, वराड हा. तर त्याच्या संदर्भात पण मी एक व्हिडिओ लवकरच मी बनवीन, ठीक आहे. चला, आपला काम काय आज बावडेबद्दलचो व्हिडिओ बनवणार आपण, पहिलं त्याचो व्हिडिओ बनवूया. काम चालू हा जोरदार. हा बघा सगळं सेटअप झालेलो हा. तर मंडळी आता ह्या बावडेचं काम चालू हा, पण बावडेच्या ह्या म्हणजे किनाऱ्याक एक झाड हा छोटासा, आणि त्या झाडावर चिमणीन अंडी घातला हे बघा, दिसतात तुमका, हे बघा मध्यभागी. आणि आता चिमणी ते बसली होती, पण घाबरून ती उठली. ती अंडी बघूया, आता काटेरी झाडा.
पोचली इथं. बसली बसली होती रे.
ही बघा अंडी
त्या खड्ड्यामध्ये तुम्ही जाणार ना खालनं?
दिसतं, हे बघा,
हो, 2 फूट गॅस असेल पण.
हे बघा चिमणीची अंडी. तर ह्या आता झाडाक किंवा ह्या चिमण्याच्या घरट्याक आम्ही त्रास न देता काम करणार आहोत. जास्त खाली जाऊ शकत नाही, माझा मोबाईल जात खाली. दिसली ना अंडी? चला. ही बघा, तुमका फ्रंट आणि बॅक दोन्ही कॅमेरे चालू करून दाखवते अंडी. हे बघा, ह्या झाडातच. हे बघा, हे बघा, हे बघा, दिसत ना? हे बघा. हय. तर ते आपण घरट्याक आता त्रास देऊ नको, नको नको, राहू दे, चला राहू दे, मोबाईल पडायचो.
धरू धरू निघाला. होय.
तर मंडळी, बावड्याचं काम चालू असताना मी आत्ताच बघितलंय, तुमका दाखवलंय मी. तर बघा तासचं झाड आणि त्याच झाडावरती म्हणजे त्याच झाडावर चिमणीचं घरटो हा आणि त्या झाडाक आम्ही हात न लावता आम्ही काम करणार आहोत. बाकीचा ह्या सगळा जी झाडकटा रान वगैरे हा आता साफ करून घेणार, पण त्या झाडाक जोपर्यंत ती चिमणी पोरा काढून जायत नाही तोपर्यंत त्या झाडाक आम्ही हात लावणार नाही. ठीक आहे. ट्रॅक्टर इला, ह्या बघा ट्रॅक्टर इला कसा बांधतो बघूया.
आता वरताना काढा, मशीन वर येत ना तेव्हा व्हिडिओ ह्या करा,
हा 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 हा
मग मग लय भारी येईल.
हा
आताशी यारीची तयारी चालू आहे.
काय म्हणतास?
यारीची तयारी चालू आहे म्हटलं आताशी.
यारीची तयारी चालू आहे.
हा.
पाणी आटला काय? नाही, पाणी अजून आटला नाही.
लगेच आटणार ते आमची मोटर चालू केल्यावर.
हा, तुमची मोटर चालू झाली की पाणी लगेच आटत. ठीक आहे, बघूया आता कधी पाणी आटता. ठीक आहे, चला. ह्या आता तुम्ही उतारतास काय खाली? हे बघा मंडळी कशी उतारतात खाली बघा. ह्या बघा, काम थोडा मित्रांनो, ह्या काम थोडा रिस्की आहे. हे बघा काका कशी उतारतात, रशी बांधलेली आहे कमरेक, एकदम रिस्की काम आहे बघा. बघा रिस्की काम, रिस्की रिस्की काम, रिस्की काम, रिस्की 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 काम चालू आहे, चालू आहे रिस्की काम.
लाईट बंद करणार. टेम्पर आहे ना, जा जा सगळं जाऊ जाऊ जाऊ, आता टाइम नाही आपल्याला.
आता त्या बाजून जाऊन बघूया, त्या बाजून जाऊन बघूया.
हो, जा अंतराळ गेला करता गेला पाण्यात गेला करून नाही.
ते बघा काका, काका उतारले खाली.
लोका दोरी में लोकाची में कमरेची में वा.
काका एकदाचे खाली उतारले, पाणी वाढला की कमी झाला?
दाटण काय पोला घाल.
सगळं रेकॉर्डिंग बघ.
काठी नाच ते.
मंडळी, आमची जी मोटार हा त्या मोटारीन लवकर पाणी बावडीतला बाहेर येणार नाही, त्याच्यामुळे ह्या लोकांनी आपली स्वतःची मोटार घेऊन येली. ही बघा, हे पाईप जॉईन केलेला. आता ह्या मोटारने पाणी लवकर बाहेर जात आणि त्याचं काम लवकर होत. ह्या बघा, पाणी चालू झाला त्यांच्या मोटारचा पण आमच्या मोटारचा पण, दोन्ही मोटारने पाणी काढणं चालू आहे आणि पाणी आता इकडे सोडून दिला बाहेर.
अरे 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 आओ.
ना आडी घे हवा पे आडी घे.
घे. खिस खिस खिस
बोलायला सायकल
खिस खिस
तिसऱ्याने हा घे
खिसा
देख
खिसा तू खिसा खिसा
जास्त खिचवू नका. कुठकी दोरी हो तुटोरी खतम पडेगी मग.
घे घे वन साईड जाऊ. पाईप काढणार तू अडचं
बाहेर पण काय केलं?
काय घे की आधी
अंगो आवणार पोतो
त्याच्यावर आवडती त्यांना बांधू हाय फसून हाव
गावचाळ बांध बांध निघो बांध सर पाईप
हाय हाय सोड हाय सोड.
ह्या बघा, आता खोरा पिकाव जा काय लागणारा सामान खोदकामासाठी तर आता खाली सोडला जाता.
मोठे मोठे काढून काढा. माझ्याकडे
आणि तुझ्याकडे
बरोबर
बंद करा, बंद करा.
बंद कर. पाणी साठून दे मग थांब फुटबॉल बाजूने मी पोती भर.
मंडळी, फायनली बावडीतलो चिखल काढूचा काम चालू झालेला तुम्ही बघू शकता.
तेव्हा कसाने घाण काढी का नाही भाव
अरे इंजन पाणी येतं नको जगा कशात काढी घाल म्हणजे
हे बघा, ह्या बघा,
पोतेला गाव सर, पोतेला गाव माणसं घेऊन दे.
पाण्यात जरा तापला करा.
काय हो गए फरक आहे राईट चल हो चल चल घे गाव चल. दोन महिने तुला काम नाही गाव तुम्ही कट्टावर कट्टावर पोतवलं
ट्रॅक्टर गेला पुढे. बघा मंडळी,
मिलावं.
हा ठीक आहे.
परत चालले, हे पण झाले खाली आता. हे बघा, डेंजर काम हा मित्रांनो.
जाऊन दे मग
हा बघा,
हा सोड, पाच सोड सोड.
डेंजर काम आहे हा.
क्या पडलं का? काय पाव मारे.
पोचले, हे पण पोचले. दोघे जण आतमध्ये आता उतारलेत.
काय नाही जायचं
वळकंबत वळकंबत शूटिंग करतोय. शूटिंग करू तेवढी माका जागा नाही. एक बॉल पण पडलो हा. माका वाटतं गेल्या वर्षी पोरांचो आमचो खेळताना पडलो असणार पूजेच्या वेळेत.
आई मग तू करंट पकडत रे, कसं नको करू.
ओके,
अहो दांडकं काढते, हे दांडकं काढते.
आता हे अजून कोण चाललेत काय नाही.
धाव घे, जा जाऊन दे. पोत पोत
अहो कचरा बिचरा काढून टाकला ना सगळा.
पोता पोता इला इला वर इला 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 इला.
अरे कचरा निघलाय मग डबरं पाणी.
हे बघा, आता ट्रॅक्टर वरता तिकडनं. बघा,
अरे का तू घेतला नाही का?
हा पोता बघा वर इला.
अहो कसं तुला का कुठे जाऊन
हे आता अशा प्रकारे काम ह्या माका वाटतं दिवसभर चालणार आहे. हे फक्त आता बावडीतलं थोडंसं चिखल हात तो काढणार, त्याच्यानंतर बावडी ही खणणारच. म्हणजे हा काम माका वाटतं आज दिवसभर चालणार हा. एवढं वेळ काय मी थांबू शकत नाही, थोडाफार करते आणि नंतर येते.
हो चल.
मित्रांनो हे बघा कसे बावडीत उतरतात. ह्या लय रिस्की काम हा. आपण म्हणता बावडीचं पाणी पिता पिता, पण ह्या बघा मित्रांनो, ह्या रिस्की काम आहे. ह्या बघा, ह्या बघा, तिकडनं ट्रॅक्टरचा बघा पाठी येता रिवर्स आणि कामगार खाली उतरतच. रिस्की कामा मित्रांनो. ह्या बघा उतारले उतारले.
गजरे अवतान जरा हळूहळू आव, पोत तळ जाऊन दे.
तर मंडळी, अशा प्रकारे ह्या विहिरीच्या साफसफाईचा आणि विहिरीच्या खोदाईचा काम झालेला.